अखेर ठरलं मंत्रिमंडळाचा विस्तार रविवारी, संभाव्य मंत्र्यांची यादी देखील समोर, आमदार निलंगेकरांची वर्णी लागणार. नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झाल्यानंतर राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार, मंत्रिमंडळ विस्तारात कोणाला कोणतं खातं मिळणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. अखेर मंत्रिमंडळ विस्ताराची तारीख समोर आली आहे. रविवारी पंधरा डिसेंबरला नव्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं त्यानंतर पाच डिसेंबरला मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला होता. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार रखडला होता. आता येत्या रविवारी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. दरम्यान मंत्रिमंडळ विस्ताराच्या पहिल्या टप्प्यात महायुतीचे चौतीस ते पस्तीस मंत्री सहभाग शपथ घेणार असल्याची माहिती समोर येते. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नव्या मंत्रिमंडळात भाजपचे तेवीस मंत्री, शिवसेना शिंदे गटाचे तेरा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नऊ मंत्री असणार आहेत. त्यापैकी पहिल्या टप्प्यात रविवारी भाजपचे सतरा, शिवसेनेचे दहा आणि अजित पवार गटाचे सात आमदार मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. समोर आलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच यावेळी गृह आणि अर्थ असे दोन्ही महत्त्वाची खाती असणार आहेत. दरम्यान रविवारी मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्यानं नागपुरातही घडामोडींना वेग आलाय. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर नव्या मंत्र्यांसाठी चाळीस बंगले सज्ज ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. भाजपाचे संभाव्य मंत्री म्हणून लातूर जिल्ह्यातील आमदार sambhajipatil Nilangekar व अजित पवार गटाचे संजय बनसोडे यांची नावं आघाडीवर आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.